नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आजच्या कवितेचं शीर्षक आहे रम्य गाव. गाव मला ते स्मरले अन भानच माझे हरले. गाव मला ते स्मरले अन भानच माझे हरले. स्वच्छ शांत नितांत सुंदर, स्वच्छ शांत अन नितांत सुंदर, रम्य चित्र ते अतीव मनोहर. रम्य चित्र ते अतीव मनोहर. छोटेसे गाव कौलारू घरे, छोटेसे गाव कौलारू घरे, शोभून दिसती मातीचे चिरे. दिसती जरी साधेच खरे, दिसती जरी साधेच खरे, प्रत्यक्षात असती आनंद झरे. प्रत्यक्षात असती आनंद झरे. अंगणी सुंदर सडा रांगोळी, अंगणी सुंदर सडा रांगोळी, सुवासिनी करीती पहाट वेळी. अंगणी सुंदर सडा रांगोळी, सुवासिनी करीती पहाट वेळी. अंगणी डोलते पवित्र तुळस, परंपरेचा तो गाव कळस. अंगणी डोलते पवित्र तुळस, परंपरेचा तो गाव कळस. राऊळात घुमे मंगलनाद, राऊळात घुमे मंगलनाद, गाव देतो जशी भक्तीची साद. सरिता वाहे भरून दुथडी, सरिता वाहे भरून दुथडी, जलाची वानवा कधी न पडी. झुळझुळ वाहे पाटाचे पाणी, झुळझुळ वाहे पाटाचे पाणी, धान्य पिकविते सोन्यावाणी. काळ्या मातीत राबतो धनी, काळ्या मातीत राबतो धनी, पीक पाहून प्रसन्न मनी. केळीच्या बागा ती आमराई, केळीच्या बागा ती आमराई, गावी कशाची न्यूनता नाही. गाव हा माझा समृद्धपूर्ण, गाव हा माझा समृद्धपूर्ण, देशासाठी असे संधी सुवर्ण, देशासाठी असे संधी सुवर्ण. धन्यवाद.